मंडळी नमस्कार, आपण थेट जालन्यामधून लाईव्ह आलो आहे. एल्गार मेळावा दिसतोय. दृश्य पाहताय तुम्ही जालन्यामधून, जवळजवळ या बाजूला तीन पाहतोय जालन्यामधून. लाखो धनगर बांधव आज जालन्यामध्ये उपस्थित आहेत, तुम्ही पाहताय. हो हो मंडळी, आज जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण चक्काजाम झालेला आहे. महाराष्ट्रातून लाखो बांधव हे जालन्यामध्ये जमा झालेले आहेत. हे तुम्ही तुम्ही पाहताय, ही जी लाईन जी आहे जवळजवळ सात किलोमीटर लाईन आहे. हा? दोन मिनिट मोबाईल द्या की. मोबाईल द्या. येळकोट येळकोट जय मल्हार. लिंक शेअर करा. मंडळी, हे दृश्य पाहतो आपण जालन्यामधून. जालन्यामध्ये लाखो समाज बांधव जो आहे तो जमा झालेला आहे. ही जी लाईन दिसते ही जवळजवळ सात किलोमीटर पर्यंत लाईन आहे आणि या बाजूला देखील सात किलोमीटर पर्यंत तुफान गर्दी या जालन्यामध्ये जमलेली आहे. आपल्यासोबत माण तालुक्यातील काही समन्वयक आलेले आहेत, शरद गोरड आहेत, उत्तम विरकर आहेत, सुरेश गोरड आहेत, ज्यांनी माण तालुक्यातील सातारा जिल्ह्यामध्ये उपोषण केलं होतं. काय परिस्थिती आहे जालन्यामध्ये आता?
खऱ्या अर्थानं आज सगळ्या राज्यकर्त्यांचं डोळं उघडले असतील. डोळे उघडा आणि बघा नीट. मीडियाला सुद्धा माझं सांगणं आहे, तुम्ही तुमच्या मीडियावरती हा मोर्चा दाखवलेला नाही, परंतु आमच्या धनगर समाजाच्या प्रत्येक मुलाजवळ फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, या माध्यमातून आम्ही आमचा प्रचार करू. आणि खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांनो, तुम्ही तुमचं डोळं उघडा आणि एकदा जालन्याकडे बघा, एवढंच सांगतो तुम्हाला. जय मल्हार.
काय सांगचाल, काय परिस्थिती आहे जालन्यात, थोडक्यात सांगा.
जय मल्हार बांधवांनो, आज जी धनगर समाजाची अ, वाताहत आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारने केलेली आहे.
इथली परिस्थिती सांगा, लाखो समाज बांधव मागे व- आहे दिसते तुम्हाला, काय काय सांगाल, किती किलोमीटर पर्यंत रांग आहे ते?
या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धनगर समाज हा आक्रमक पवित्रा घेतला आहे आणि इथं राज्यात पूर्ण राज्यात एकाच ठिकाणी आंदोलन आणि दीपक भाऊ बोराडेंना ताकद निर्माण करण्यासाठी संपूर्ण राज्यातून वेगवेगळ्या भागातून जवळपास लाख ते दीड लाख धनगर समाज बांधव या ठिकाणी गोळा झालेला आहे आणि यापुढे धनगर समाजाची ताकद हे ओळखण्यासाठी राज्य सरकारनं कटिबद्ध राहावं, कारण राज्य सरकार.
हा, नक्कीच. ओके, काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
मी सोलापूर जिल्ह्यातून करमाळा तालुक्यातील जिंती या गावावरून आलेला आहे.
हा, काय काय बघ, आजपर्यंत असा मोर्चा झाला होता का कधी?
न भूतो न भविष्यती असा जवळजवळ वीस पंचवीस लाख लोक, त्याच्याही पुढे लोक या ठिकाणी धनगर समाजाचे महिला, पुरुष आणि लहान लहान बालका आपल्या लहान मुलांना सुद्धा घेऊन त्यांची आर्त अशी हाक आहे की आमच्या धनगर बांधवांच्या लेकरांना एस टीचं आरक्षण काय झालं पाहिजे, मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
हा, नक्कीच नक्कीच. सोलापूरवरून आलाय तुम्ही, धन्यवाद. तर आपण पाहतोय लाखो समाज बांधव जो जालन्यात जमा झालेला आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
ओके, तर धन्यवाद. या तुमचा नंबर द्या मला. बस, माणदेश प्राईम सर्च करा, माणदेश प्राईम, माणदेश प्राईम सर्च करा युट्यूबला, युट्यूबला माणदेश प्राईम सर्च करा.
माणदेश
कुठून आलाय?
बघा, आम्ही कोलतेवाडीहून आलेलो आहेत, गेवराई तालुका कोलतेवाडीहून आलेलो आहेत बघा.
आ आज किती लोक जमा झाले तिथे?
आज दहा लाख
दहा लाख दहा ते वीस लाख रुपये जमा झाले.
हो
आज पूर्ण गेवरा काय ते जालना जिल्हा पॅक झालेला आहे.
पॅक जाम जाम झालेला आहे, कुठेही जागाच नाही.
वीस किलोमीटर पर्यंत रांगे लागले, वीस
आ
वीस किलोमीटर ट्रॉ वीस वीस किलोमीटरचे चार ट्रॉफिक जाम झालेली आहे सध्या.
चारही बाजूनीचे वीस किलोमीटर रांग, ट्रॉफिक जाम झाली.
अच्छा, तर आपण पाहतोय जालन्यामधून दृश्य. कुठून आलाय तुम्ही?
येळकोट येळकोट
ओके ओके
येळकट येळकट, जय मल्हार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तर
माणदेश प्राईम
माणदेश प्राईम. तर बांधवांनो, पाहतोय आपण ही हे ही लाईन संपायला तयार नाही, ही रांग संपायला तयार नाही.
करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा.
करमाळा तालुका.
हो.
अच्छा, तुम्ही कुठून आलाय?
कंप्लीट पाचशे पाचशे किलोमीटरवर एक एक पब्लिक आहे. आम्ही आलो बीडवरनं, वडवणी परळीपासून आलेलो.
परळीवरून. काय परिस्थिती आहे?
परिस्थिती सध्या आम्ही परिस्थिती सध्या आम्ही इथंच आलेलो, तर अजून आम्ही पोहोचलेलो नाहीये.
तर काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय तुम्ही?
कुठून आलात म्हणाले?
कुठून आलाय, गाव कुठलं? अच्छा, बोला येत नाही, बोला. हा हा
बार्शी, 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 सोलापूर जिल्हा.
हा वाघाळा. तर
काय येड बारा वाजता जात नाही.
हा
आता बारा वाजलेत, आमचं येड गेलंय.
हा हा
मला एवढंच सांगायचंय, तिथून पुढे सरकारला मला आरक्षण आम्ही तर घेणारच एसटीतून, एवढं सांगायचं.
हा येस, ओके. तर बांधवांनो, हे लाईव्ह दृश्य जालन्यामधून पाहताय. महिला मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झाल्यात. ही मोठी जी रांग दिसते ही दहा किलोमीटर पर्यंत रांग आहे. नक्कीच दहा किलोमीटर पर्यंत रांग लागलेली आहे. चला चला, ओके, धन्यवाद. चला,
चप्पल पाय फरकून लगेच.
महाराष्ट्रातील धनगर समाज जालना जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एकवटलाय, एकवटताना दिसतोय. जवळजवळ दहा लाखाच्या आसपास लोक असतील असा अंदाज इथे नाग उपस्थित बांधवांकडून वर्तवला जातोय. हे आता मी जवळजवळ एक किलोमीटर चालत आलो, अजून दहा किलोमीटर पर्यंत अशीच रांग आहे हे असे बांधव म्हणतायत. हा चला, तुम्ही हे दृश्य पाहताय, ही रांग संपायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच जालना जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने धनगर समाज एकवटलाय. आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय. आमदार गोपीचंद पडळकर,
गोपी चंद त्याला त्याला ऐकून.
चला ओके, आमदार गोपीचंद पडळकर गेले. तर ही रांग तर हा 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 तर चला आपण जरा पुढे जाऊया. आपण हे थेट दृश्य ग्राउंड रिपोर्ट पाहतोय जालना जिल्ह्यामधून. जालन्यामध्ये प्रथमच महाराष्ट्रातील धनगर समाज प्रथमच एवढा एकवटलेला दिसतोय. मोठ्या संख्येने ह्या मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित राहिल्यात. तर आपल्याला या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला निळा झेंडा देखील दिसतोय. कुठून आलाय?
उंबरडे हातगाव.
उंबरडे. काय सांगाल, आज प्रथमच महाराष्ट्रामध्ये धनगर समाज एकवटलेला दिसतोय पहिल्यांदाच, बरोबर का? काय सांगाल, किती लोक असतील?
जनसंख्येचा अंदाज तर आम्हाला नाही सांगता येणार.
अंदाज नाही, अंदाज नाही, अंदाज नाही सांगता, अंदाज नाही सांगता.
हा, तुम्हाला वाटतं पहिल्यांदाच धनगर समाज एकवटलाय?
लाखो लाखो. हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच जालन्यामध्ये धनगर धनगर समाज एकवटलाय. काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही जालन्यातूनच आहे, टोका.
ओके, जालना. ओके, धन्यवाद. तुम्ही पाहताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला निळा झेंडा देखील या मोर्चात पाहायला मिळतोय. धन्यवाद. ओके, चला. येस, चला. तर बोला. माणदेश प्राईम.
हा,
हा, माणदेश माणदेश प्राईम कुठून आलाय?
आम्ही धाराशिव जिल्हा, हे इरला गाव आहे आमचं.
धाराशिव. बर बर काय?
सरकारला एकच विनंती आहे, नाही आरक्षण दिलं नेपाळसारखी परिस्थिती करून सोडू.
हा हा काय बोलताय?
हा, शंभर टक्के सरकारला, ह्या फडणवीस सरकारला
नेपाळ सारखी. हा हा बोला बोला.
नाही, फडणवीस सरकार, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि सर्व विरोधकांना सुद्धा एकच.
हा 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 हो, लाईव्ह माणदेश प्राईम सर्च करा.
पब्लिक किती आहे? पब्लिक किती आहे?
आता सध्या तीनशे त्रेचाळीस बघतोय.
आपलं दांडा तीनशे त्रेचाळीस.
तर पाहतोय आपण
अ, हे यांचं घ्या एकदा मला.
मंडळी, हे थेट दृश्य पाहताय आपण जालना जिल्ह्यामधून. जालन्यात प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने धनगर समाज एकवटलाय. दोन्ही बाजूनी, दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूनी रांग लागलेली आहे. नक्कीच. चला, धनगर समाजाचा एवढा एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढा मोठा मोर्चा पहिल्यांदाच महाराष्ट्रात जालन्यात.
कुठलं चॅनल आहे आपलं?
माणदेश माणदेश कुठून आला तुम्ही?
आम्ही आंबेजोगाई.
आंबेजोगाई.
हा, या ना इकडे सांगू जरा.
काय सांगचाल काय? या
या इकडे अलीकडे.
या, कोण बोलणार आहे?
तर मी बोलतो.
या या या, कुठे गेले? अहो या इकडे. तुम्हाला लोक लाईव्ह पाहतायत. माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही इथलेच आहे का?
आम्ही आंबेजोगाई तालुका.
आंबेजोगाई.
हो,
आज महाराष्ट्रातील धनगर समाज प्रथमच एवढ्या संख्येने एकवटलाय. किती लोक असतील?
जवळपास दहा लाखाच्या आसपास लोक या जालना गावामध्ये असतील.
बर.
दीपक बोराडे यांनी गेली सात आठ दिवस आमरण उपोषण केलं आणि त्या आमरण उपोषणाच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा देण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक या जालना जिल्ह्यामध्ये आलेले आहेत.
हम्म. हा.
तुमच्या माध्यमातून आमची महाराष्ट्र सरकारला आणि देवाभाऊला एवढीच विनंती आहे की भाऊ, तुम्ही दोन हजार चौदाला बारामतीमध्ये येऊन आश्वासन दिलं होतं की बाबा तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्हाला सत्ता द्या आणि आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही एस टीचं आरक्षण देऊ. का हो देवा भाऊ, दोन हजार चौदा पासनं आतापासून आतापासून तुमची एकही कॅबिनेट झाली नाही का?
थोडक्यात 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 बोला, पुढे जायचंय मला.
तरी आमचं एवढंच या प्रसंगी सांगणं आहे की देवाभाऊ, तुम्ही जर आता या धनगराला चकली दिली तर तुमची सुद्धा खुर्ची हा धनगर उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढं तुमच्या माध्यमातून मी या महाराष्ट्र सरकारला सांगतो आणि तुम्हाला मी विनंती करतो की ही प्रसारित करा, आमची एवढी केलेली मागणी प्रसारित करा मीडियाला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चला, ओके, धन्यवाद. तर हे दृश्य पाहतोय आपण लाईव्ह थेट जालन्यामधून लाखो जनसमुदाय जमलेला आहे. दहा किलोमीटरची रांग लागलेली आहे, पूर्ण ट्रॉफिक जाम झालेलं आहे. चला, हे दृश्य पाहतोय आपण. तर आपण थेट जे उपोषण करते आहेत दीपक बोराडे यांना देखील बोलणार आहोत, त्यांना भेटणार आहोत. परंतु हा जो महाराष्ट्रातील धनगर समाज प्रथमच जालन्यामध्ये एवढा एवढ्या मोठ्या संख्येने एकवटला आहे, हे थेट दृश्य तुम्ही पाहताय. चला, तर बघू शकता एवढ्या मोठ्या संख्येने धनगर समाज या जालन्यामध्ये एकवटलेला आहे. आजपर्यंत न भूतो ना भविष्य असा धनगर समाज या ठिकाणी एकवटला आहे. एवढा मोठा जन एवढा मोठा जनसमुदाय एकत्र कधीच आले नव्हते, परंतु आज जालन्यामध्ये एकत्र सगळे दिसत आहेत. दहा किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत. लोकांनी दहा दहा किलोमीटर लांब गाड्या लावून चालत आलेत. चला चला चला.
तुम्ही हे थेट दृश्य पाहताय जालना जालन्यामधून मोठ्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव आहेत ते एकवटलेले आहेत. मोठ्या संख्येने धनगर समाज जालन्यामध्ये एकवटला आहे. न भूतो ना भविष्य आज आतापर्यंत असा एवढा मोठा ज जनसमुदाय कधीच जमला नव्हता आजपर्यंत. अखेरचा लढा झाला, गोपीचंद पडळकर उत्तमराव जानकर यांनी सुरू केलेला अखेरचा लढा, त्या लढ्यात सुद्धा एवढी एवढी मोठी संख्या धनगर समाजाची नव्हती, परंतु आज दीपक बोराडे हे उपोषण करत आहेत आणि जालन्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने समाज जमलेला आहे. आपण इथनं जवळजवळ दोन किलोमीटर पर्यंत चालत आलोय. हे तुम्ही शेवट बघताय, संपूर्ण पॅक झालंय. आणि या ठिकाणी पण जवळजवळ दहा किलोमीटर पर्यंत रांग आहे आणि लाखो लोक आहेत असा अंदाज वर्तवला जातोय. चला, काय लिहिलंय काय लिहिलंय काय लिहिलंय? वा, काय कुठं आलाय तुम्ही?
परभणी.
देवाभाऊ पूछताय धनगर समाज, क्या हुआ तेरा वादा, शंभर कॅबिनेट से हुए ज्यादा. परभणीहून आलाय?
पालम पालम बंदरवाडी गाव.
पालम. कुठलं?
बंदरवाडी बंदरवाडी.
बंदरवाडी.
आज शांत आहेत.
हा
एक तारखेला आम्ही काय करू ते आम्ही सांगू शकत नाही.
बर, नक्कीच. चला, ओके. कुठं आलाय?
धाराशिव.
धाराशिव. काय सांगचाल, काय सांगाल आजच्या या मोठा जनसमुदाय जमलाय धनगर समाजाचा, काय सांगचाल त्याबद्दल?
चलत चलत आरक्षण भेटलं, एसटीत आरक्षण भेटलंच पाहिजे.
हा बर, <laughs> ठीक आहे, धन्यवाद. चला,
हॅलो,
माणदेश प्राईम. हा माणदेश प्राईम लाईव्ह आहे.
टीव्ही नाईन नाही का?
नाही नाही नाही, टीव्ही नाईन नाही.
मग काय वाटतं तुम्हाला?
आ
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतं, भेटन का आरक्षण आम्हाला?
तुम्हाला होय?
हा,
मला पण भेटलं पाहिजे ना, मी पण धनगरच आहे.
असं आहे.
<laughs> ओके, चला.
चला, तर हे जे स्पीकर लावलेत तुम्ही बघताय, स्पीकर जवळजवळ तीन किलोमीटर लांब स्पीकर लावलेत, एवढा मोठा जनसमुदाय जमलाय. चला,
हॅलो हॅलो, दीपक भाऊजवळची गर्दी कमी करा थोडं, भाऊला मंडपात जायचं आहे.
हा,
मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की
बॉस कुठलं चॅनल?
भाऊची तब्येत
या इकडे जरा इंटरव्ह्यू घ्या, इंटरव्ह्यू.
सक्षम नाही, त्यामुळं भाऊला कृपा करून आपण वाट करून द्या. ऐका, सर्व समाज बांधवांना विनंती आहे की भाऊला आता आपल्या उपोषणस्थळी मंडपमध्ये जायचं आहे, त्यामुळं कोणीही आग्रह करू नका, त्याला मंडपात जाऊन भेटा. अक्षय भाई तेवढं वाट करा, अक्षय भाई तेवढं दीपक भाऊ वाट करा. ऐका, समाजाला हात जोडून विनंती आहे, गर्दी करू नका. समाज बांधवांना विनंती आहे की भाऊ आता मंडपामध्ये सगळ्यांना भेटतील.
ज्यांनी आज खऱ्या अर्थानं आमचे पोलीस कर्मचारी भाऊ यांनी आम्हाला अत्यंत असं सहकार्य केलं, त्यांचं जिल्हा कमिटीच्या वतीने सहर्ष असं आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो त्यांचे.
हे जे स्पीकर आहेत हळूहळू आता तर
या आंदोलनासाठी, मोर्चासाठी या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस उपाधीक्षक, डीवायएसपी साहेब, पी I साहेब आणि सगळ्या पोलीस कर्मचारी यांनी जी मदत केली त्याबद्दल सकल धनगर समाजाच्या वतीनं आणि जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
बांधव देश खताव हा
हो, कसं काय ओळखलं? अरे कुठला आहे तुम्ही?
धाराशिव.
बर, व्हिडिओ बघता का आमचे?
प्रशांत सोत्र सोनटके, विश्वजय न्यूज पत्रकार आहे प्रशांत सोनटके, धाराशिव.
बर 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 <laughs> बर, काय सांगा, काय परिस्थिती आहे सांगा जरा, लोक लाईव्ह बघतात.
बघतो आपले व्हिडिओ चांगले नंबर. जवळपास जालना या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी पाच लाखाच्या वरील धनगर समाज एकवटला होता पूर्ण महाराष्ट्रामधून.
हा बर, आज प- पहिल्यांदाच एवढा मोठा समाज एकवटला होता.
पहिल्यांदाच म्हणजे जसं महाराष्ट्रात मोर्चे झाले तेवढ्यांदा पहिल्यांदाच इतका समाज हा जालन्यामध्ये एकवटला होता.
हा, म्हणजे अखेरचा लढा उभा केला गोपीचंद पडळकर, उत्तम जरा जानकर जानकरांनी, पण त्यांना सुद्धा एवढा मोठा समाज जमवता आला.
नाही एवढा समाज हा निपक्ष माणूस पाती माणूस आहे, ह्यांना पक्ष नाही ना काय नाही, सर्व समाज कुटुंबातला आलेला माणूस आहे, त्यामुळे हे एवढं पब्लिक जमलेलं आहे.
हा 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 हा
त्या दोघांना राजकीय किनार होती कुठेतरी, त्यामुळे लोक बहुतेक त्यांच्या सभेला वगैरे जात नसतील, एक माझा असा अंदाज आहे.
हा हा. तर आता इकडं किती किती किलोमीटर आणि इकडे किती किलोमीटर रांग आहे?
इकडे एक पाच किलोमीटर आणि इकडे पाच किलोमीटर, चारी बाजून पाच पाच किलोमीटर एवढं पब्लिक होतं सर.
बर, हम्म, हम्म, हम्म.
जवळपास दहा लाखाच्या जवळपास पब्लिक आहे एक अंदाजे, आणि याच्यापेक्षा सगळ्यात मोठा लढा राहील मुंबईचा येणार आहे.
हा हा
चलो मुंबई.
बर बर हां हां तुम्ही कुठून आलाय?
आम्ही धाराशिव.
धाराशिव. हा, ओके, धन्यवाद. ओके, मला मेसेज करा व्हॉट्सअपला.
घोषणा द्या रे शेवटाला माहिती चालू आहे. येळकोट येळकोट
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
ओके, धन्यवाद. चला चला, ओके, धन्यवाद. अं, चला चला, तर आपण स्टेजकडे चाललोय. चला, हे लाईव्ह पाहतोय आपण. हळूहळू गर्दी कमी होत होत आहे. हा पूर्ण जो रस्ता आहे त्या त्या ठिकाणी पाहू शकता तिकडं आपण स्टेजकडे चाललोय. मंडळी, खरं तर आजपर्यंत मोठमोठे आंदोलन झाले, श शंभरहून जास्त लोकांनी उपोषण केली, परंतु आज दीपक बोराडे यांनी यांच्या उपोषणाला खऱ्या अर्थाने मोठा जनसमुदाय जमलाय. आजपर्यंत आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये धनगर समाज कधीच एवढा एकवटला नव्हता, तो आज एकवटलाय. पाच ते दहा लाख धनगर समाज या ठिकाणी जमला होता. हळूहळू गर्दी कमी होत चालली. आपण स्टेजच्या दिशेने चाललोय. या ठिक या हे जे पूर्ण तुम्ही या समाज बांधव बोलवतात आपल्याला. कुठून आलाय?
बीडून आलो, बीड तालुक्यातून.
बर, काय काय परिस्थिती आहे इथली?
हा, परिस्थिती इथं धनगर आंदोलन होतं.
बर, किती लोक होते?
हा, लोकांची हिशोब आता ड्रोनच सांगन तुम्हाला लोक किती इथं.
हा, काय बोलताय?
तिथं माझ्या हिशोबाने अं, पाच लाख सहा लाख पब्लिक होती.
हा, बर, तर बघू शकता.
हा,
काय मिळेल का आरक्षण?
इलेक्शन नाही दिलं त्यांनी, त्यांना सत्तेतून घरी जावं लागन.
हा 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 आजपर्यंत काय सांगाल, एवढा मोठा धनगर समाज कधी एकवटला नव्हता, आज एकवटलाय.
हा, सत्ता त्यांना सोडावं लागन नाही दिल्यावर. सर्वसामान्यांनी ठेवलेलं आंदोलन आहे, त्याच्यावर समाजाची भावना आहे.
हा हा, ओके, धन्यवाद.
हा,
चला, ओके, चला.
धन्यवाद. नाही भेटलं तर कारवाई करू त्यांच्यावर.
हा चला तर आपण स्टेजच्या दिशेने चाललो, तिकडं चालत चाललोय. हे हा हे पूर्ण आहे का नाही त्या बाजूपर्यंत पूर्ण दहा किलोमीटर पर्यंत पूर्ण पब्लिक होतं. आणि जालन्यामध्ये येणारे सगळे रस्ते ब्लॉक झाले, ट्रॉफिक जाम झाले. आम्ही रस्त्यावर गाडी लावून आलोय, परंतु आता तर आपण जाऊया, स्टेजच्या दिशेने चाललोय. तर आपण बोलत होतो गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांनी अखेरचा लढा उभा केला होता. खरं तर त्यांनी अखेरचा लढा उभा केला, पण अखेरचा लढा हो अखेरचा लढा होता का? हा अखेरचा लढा नव्हता. अखेर म्हणजे आरक्षण अजून भेटलेलं नाही, परंतु त्यांनी अखेरचा लढा उभा केला. त्याचं काय झालं? आणि आज गोपीचंद पडळकर आलते, उत्तमराव जानकर मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. परंतु खऱ्या अर्थानं मला हे सांगायचं की अखेरच्या लढ्याला एवढं पब्लिक नव्हतं तेवढं दीपक बोराडे यांनी यांच्या उपोषणाला हे पब्लिक जमलं. दीपक बोराडे हे निष्कलंक व्यक्तिमत्व, निस निष्पक्ष, ते कोणत्याही पक्षाचा त्यांना स्पर्श नाही, गंध नाही. त्यांनी आजपर्यंत समाजासाठी कार्य केलं, म्हणून आज पाच ते सहा लाख लोक या जालन्यामध्ये जमले होते. आपण जाऊया स्टेजकडे. आजपर्यंतचा इतिहासातील सर्वात मोठा मोर्चा म्हणायला हरकत नाही. धनगर समाज प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने एकवटला होता. हे ड्रोनचे दृश्य तुम्ही मीडियामध्ये पाहिले असतील. आता हळूहळू गर्दी कमी होते. आपण स्टेजच्या दिशेने चाललोय आणि दीपक बोराडे यांच्याशी थोडं बोलूया, समाज बांधवांशी थोडं बोलूया. चौका चौकात प्रत्येक लाईटच्या खांबावरती पिवळे झेंडे दिसत आहेत. आणि हे जे स्पीकर आहेत का नाही, हे स्पीकर पूर्ण दहा किलोमीटरपर्यंत आहेत. हो का, ते आपण डांबावर आहे, दिसतात का? पूर्ण दहा किलोमीटरपर्यंत, कारण एवढं मोठं पब्लिक होतं या ठिकाणी. आता गर्दी कमी झाली. हा हा जो चौक आहे तुम्ही मीडियावरती पाहिलेच असेल. अजून इकडं
खाली बसता, माझ्यावर प्रेम करत असाल तर खाली बसता.
जालनामधील चौफुला आहे हा. हा एक इतका पॅक होता.
वर यायचा प्रयत्न करू नका, प्लीज सहकार्य करा. विनंती आहे तुम्हाला, वर यायचा प्रयत्न करू नका.
हा, इथं काय लिहिलंय बाबा, आता हे गंमत आहे बरं का. पूछताय धन धनगर समाज.
तुम्हाला शपथ आहे माझी, खाली बसा जागेवरती लगेच. ए, या काड्या काढा, ए, या काड्या काढा या.
तुम्हाला एक गंमत दाखवतो या.
ए भाऊ, या काड्या काढा म्हणलं मी एकदा. हे काड्या काढा, काढा ते. हे खोला आणि सगळे आपापल्या जागेवर शांत बसा, तुमच्या पाया पडतो.
इथे काय लिहिलंय बघा, देवाभाऊ पूछता है धनगर समाज, क्या हुआ तेरा वादा, शंभर कॅबिनेट से हुए ज्यादा. धनगर एस जमातीचा एस टी आरक्षण मुक्ती संग्राम, धनगर जमातीच्या घटनात एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी आमरण उपोषण, दीपक बोराडे या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे फडणवीस सरकारने धनगरांना फसवलं आहे आणि त्यांचा घोंगड घेतलेला, काठी घेतलेला फोटो या ठिकाणी लावलाय. आता एवढी मोठी गर्दी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच एवढी मोठी गर्दी जमली नव्हती.
हे त्या अक्षयला यायला जागा द्या, अक्षयला अक्षयला यायला जागा द्या बांधवांनो.
अक्षयला सोबत वर घेऊन या. स्वयंसेवक स्वयंसेवक अक्षयला वर त्याच्या पायाला लागलेलं आहे. सहकारी अहिल्यादेवी होळकर विचार मंचच्या वतीने या ठिकाणी आर्थिक मदत करण्यात येणार आहे. शेंगुळे सर, लेंगुळे आपले विचार या ठिकाणी आर्थिक मदत या इकडं. सर
सर्वांना सर्वांना
सर्व समाज बांधवांना विनंती,
फक्त तुम्ही शिस्तीत राहा.
अतिशय यशस्वी मोर्चा आपण संपन्न केला आहे. सर्वांना विनंती आहे, आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. मनापासून आपल्या सर्वांचे आभार.
काढून घ्या त्याला, ढकला पलीकड. चला, ज्याला भेटेल तिने या, याच्यामधून या.
अशोक भाऊ गोरड, तालुका जत. दहीवडी
कोणी हात लावू नका, इन्फेक्शन होतंय.
डाव्या डाव्या बाजूने.
फोटो.